सादर करीत आहोत सुप्रसिद्ध ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी दाही दिशा. भाग 43. अरविंद खोलीवर आला, परंतु त्याला जेवावंसं वाटत नव्हतं की पडावंसं वाटत नव्हतं. अशोक ड्युटीवर गेला होता, त्यामुळं बोलायलाही कोणीच नव्हतं. हगवणीची काहीतरी खुडबुड चालली होती. त्याला सगळं माहीत असूनही त्या विषयावर बोलणं तो टाळायचा. म्हणून मग आपण तरी कसं बोलायचं म्हणून अरविंद गप्पच राहिला. शिवाय कोणी काही ऐकलं असतं तर ते धोक्याचंच होतं. अंधार पडायला आला तरी तो अस्वस्थपणे भटकतच राहिला. आज पाहिलेल्या आणि ऐकलेल्या त्या सगळ्या गोष्टी डोक्यात गरगरत होत्या. चालून चालून थकल्यावर खोलीत यावंच लागलं. तसंच उपाशीपोटी पडलं तर झोपच आली नसती. त्यामुळं थोडंसं का होईना काहीतरी खायलाच पाहिजे होतं. म्हणून त्याने एक भाकरी थापली. तिच्यासोबत खायला बटाट्याचं पाणी केलं. कसेबसे दोन घास ढकलून तो सतरंजीवर पडला. नेहमीप्रमाणे पुस्तक डोळ्यासमोर धरलं. चर्मचक्षू अक्षरांवरून फिरत असले तरी अंतःचक्षूंना मात्र ती अजाण बालिकाच दिसत होती. कोण असतील ती माणसं? अशी भयंकर वेळ यावी असं कोणतं संकट त्यांच्यावर कोसळलं असेल? पैसा माणसाला इतका लाचार आणि अगतिक बनवून टाकतो. कुठली आई इतक्या सहजपणे मुलीचा असा बाजार मांडायला तयार होईल? ती स्त्री दुसरी कोणी असली तरी काय झालं? तिने तरी आपली लेक शोभावी अशा मुलीची विक्री करायला प्रवृत्त का व्हावं? निश्चितच त्यामागे मोठं आमिष असणार. कोणालाही सांगता येणार नाही असाच तो आकडा असणार आणि त्यासाठी आपला बळी दिला जातोय हे त्या मुलीलाही माहिती नसणार. त्या 12 नंबरवालीचं पुढं काय झालं असेल हा विचारही त्याचं डोकं कोरत होताच. आता रात्रभर म्हटलं तर झोप नाही तर जागरण असंच चालणार होतं. तशात त्या भजनवाल्यांनी भलतंच डोकं उठवलं. 12-12:30 वाजेपर्यंत मोठमोठ्याने ओरडून अभंग म्हणतात. अभंग असे ओरडून ओरडून का म्हणायचे असतात? सगळाच अडाण्यांचा बाजार. नशीब भजनाला बसलंच पाहिजे असं जुलूम नाही. तशी त्यांची अपेक्षा असते, तसा आश्रमाचा नियमही आहे, पण तो फार काटेकोरपणे पाळला जात नाही. थोडा वेळ हजेरी लावून आलं तरी चालतं किंवा एखाद्या वेळी नाही गेलं तरी चालतं. आठवड्यातून एकदा तरी भजनाचा हा कार्यक्रम असतो. त्यासाठी गावातली काही टाळकी टाळबीळ पखवाज वगैरे घेऊनच येतात. नेमका झोपेच्या वेळी त्यांचा तो भजन नावाचा धिंगाणा सुरू करतात आणि झोपमोड करून डोकं उठवूनच जातात. पखवाज वाजवणं म्हणजे तो पाहिजे तसा बडवणं असा त्यांचा समज असावा. असा आडवा तिडवा बडवतात की त्या आवाजाने डोकं फुटायला येतं.
भजन म्हणता म्हणता रंगात आलेला कोणीतरी मध्येच हरी हरी म्हणून चेकाळल्यासारखी दाद देतो आणि तशी ती दाद मिळाल्यावर पखवाज बडवणाऱ्याला आणखी चेव येतो. तो दुप्पट उत्साहाने पखवाज बडवू लागतो. अशावेळी कुठून दुर्बुद्धी झाली आणि इथं राहायला आलो असं वाटायला लागतं. दुपारी आंघोळीच्या वेळी सनानसे भेटला. त्या 12 नंबरवालीचं काय झालं हो मग? आसपास कोणी नाही असं पाहून अरविंदने विचारलंच. इथं तो विषय काढू नका हो पवार, सनानसे म्हणाला. पण आता तुम्ही विषय काढलाच आहे तर सांगतो. आज पहाटे 6 वाजता आलो मी. रात्री त्या सालीने फार तमाशा केला. काय झालं माहिती आहे का? रात्री 10 वाजतच आले होते. माझी ड्युटी संपायची वेळ झाली होती. म्हटलं आता निघावं. तेवढ्यात तिच्या खोलीचा दरवाजा आतून मोठमोठ्यानं वाजायला लागला. तिला दरवाजा उघडायचा होता, पण तो उघडत नव्हता. उघडणार तरी कसा? वरचा टॉवर बोल्ट लावला आहे हे तिच्या लक्षातच नव्हतं. ती नुसतीच दरवाजा ओढत होती. बहुतेक तेव्हा तिने दुपारची ती बियर संपवलेली असावी. वरचा टॉवर बोल्ट काढा, टॉवर बोल्ट काढा असं 10 वेळा ओरडून सांगितलं तेव्हा कुठे तिच्या डोक्यात प्रकाश पडला. म्हटलं, अब इस टाइम ये क्या लफड़ा है? तुम्हारे साथ आयला वो आदमी किधर गया? ती म्हणाली, वो साला दारू लेके आता हूँ बोलकर दोपहर से बाहर गया, वो अभी तक नहीं आया. अब मैं क्या करूँ, मुझे भूख लगी है. म्हटलं, तो मैं क्या करूँ, पैसे नहीं है तो रूम छोड़ दो, यहाँ पर कोई लफड़ा नहीं मांगता. मॅनेजरला सांगितलं तर तो म्हणाला, तिला सालीला आधी बाहेर काढा, पुढचं पुढं पाहू. ह्या सगळ्या भानगडीत 11 वाजले. मग ती पायाच पडायला लागली. म्हणायला लागली, अब इतनी रात गए मैं कहाँ जाऊँगी, मैं बाहर गई तो पुलिस मुझे पकड़ के ले जाएंगे, वो तो साले और भी हरामी होते हैं. मग आम्हालाच तिची दया आली. म्हटलं, तुला 1 नंबरची साधी खोली देतो, तिथं झोप आणि सकाळी निघून जा. एवढ्या रात्री जेवण कुठलं म्हणून आमच्या पैशानं तिला आमलेट खायला दिलं. पण साली त्या खोलीतही शांत राहीना. तिची बडबड सुरूच होती. थाप मारून बाहेर गेलेल्या तिच्या त्या याराला ती सारख्या शिव्या देत होती. दंगा करू नको म्हणून सांगितलं तरी तिचा दंगा सुरूच होता. 12:30 झाले तरी ती झोपायला तयार नव्हती, गप्प बसायलाही तयार नव्हती. तिच्यापायी आम्हाला अन्न पाणी नव्हतं, झोप नव्हती. आमचा वॉचमन म्हणाला, ती इथं गप्प बसत नसेल तर तिला खाली माझ्याजवळच्या कोचवर बसू द्या. तुम्ही खालून काहीतरी खायला मागून घ्या आणि झोपा. माझं ऐका, सकाळी मी तिला बाहेर सोडतो, तुम्ही ती काळजीत सोडा. तीच एक गोष्ट तो पुन्हा पुन्हा सांगू लागला, पटवून देऊ लागला. परंतु त्याचा हेतू लक्षात येताच आता रात्रभर जागावं लागलं तरी चालेल, पण तिला बाहेर काढल्याशिवाय झोपायचं नाही आणि या वॉचमनच्या ताब्यात तर तिला मुळीच द्यायचं नाही असं आम्ही ठरवलं.
वॉचमनवर विश्वास टाकला असता तर वेगळंच घडलं असतं. त्याने निश्चितच तिचा गैरफायदा घेतला असता, कारण तो तसलाच आहे. शिवाय आयत्या हातात आलेली शिकार कोण सोडतो. दरम्यान आम्ही दाखवलेल्या सहानुभूतीमुळे म्हणा किंवा पोटात काही पडल्यामुळे म्हणा, तिचा पारा थोडा कमी झाला होता. आम्ही बोलत बसलो होतो म्हणून तीही खोलीतून बाहेर आली आणि आमच्याशी गप्पा मारू लागली. रघु बामणे म्हणून आमचा एक रूम बॉय आहे. तो माळकरी आहे आणि बराच वयस्कर आहे. किमान 50चा तरी असेल. तो माळकरी असल्याने आम्ही त्याला महाराज असे म्हणतो. तो आपला सहज म्हणून इकडचं तिकडचं बोलत होता. त्याने सहजच बाईची चौकशी केली. नावगाव विचारलं जाताच फणकाऱ्यानं ती म्हणाली, मी इथलीच, माझं लग्न झालंय, मला मुलंही आहेत, शिवाय माझ्या नवऱ्यानंच मला या धंद्याला लावलंय. पुढं बोला. तिने एवढं सगळं एकाच दमात सांगून टाकल्यावर आम्ही काय बोलणार? आम्ही एकदम गप्पच झालो. पण आमच्या सर्वांच्या मनात एक प्रश्न होताच, परंतु तो कोणी विचारायचा हा प्रश्न होता. शेवटी विचारू की नको, विचारू की नको म्हणत रघुने तो प्रश्न विचारला. म्हणाला, बाई तुझा 2000. ताडकन ती म्हणाली. त्यावर रघु म्हणाला, बापरे, 2000 मिळवायला आम्हाला 5 महिने लागतात, तेवढे तू एका झटक्यातच मिळवतेस की. रघुच्या त्या सिक्सरवर आम्ही सगळे हसून हसून लोटपोट झालो. पण ती मुळीच हसली नाही. तू आता क्या? तिचं उघड आव्हान ऐकताच रघु हबकलाच. तो म्हणाला, ए बाई, माझ्या अंगात नाही रगात. आम्ही पुन्हा इतके हसलो की हसून हसून पोट दुखायला लागलं. मी म्हटलं, जा की हो महाराज, 2000 रुपये वाचतात बघा. अशीच सगळी रात्र गेली राव. पहाटे 5-5:30ला तिला लॉजच्या बाहेर काढलं तेव्हा कुठं मी 6-6:30ला खोलीवर आलो. भाग 44. गावाकडे गेलेला तो रूम पार्टनर एके दिवशी परत आला. नाव विचारलं तर त्याने तुपकर म्हणून सांगितलं. तो इतिहास विषयात MA करत होता. बुलढाण्याकडचाच होता तो. तुपकर नावालाच आश्रमात राहायचा. आश्रमात पहाटे लवकर उठावं लागतं म्हणून तो संध्याकाळी अभ्यासाला म्हणून गावात एखाद्या मित्राकडे जायचा. तो रात्री तिकडेच राहायचा. पण असं एकाच्या खोलीवर किती दिवस काढणार, म्हणून मग एकाकडे 4-8 दिवस राहून झाल्यावर तो दुसऱ्या मित्राला गाठायचा. असं करता करता सगळे मित्र संपले की पुन्हा पहिल्याला गाठायचा. हे करता करता कुठे कुणाच्या ब्लेडनं दाढी कर, कुठं कोणाच्या साबणाने कपडे धुवून घे, हेही चाललेलंच असायचं. कुठंही गेला तरी तो काही ना काही उचलून आणायचाच. कांदे, लसूण, मीठ, मिरची, बटाटे असल्या किरकोळ वस्तू तो कधीच विकत आणायचा नाही. रोज याच्या त्याच्याकडून मागून आणायचा. मागून मिळाल्या नाहीत तर चोरून तरी आणायचा, नाहीतर सरळ उचलून आणायचा. भाकरी केली तर कालवण मागायचा आणि कालवण केलं तर भाकरी मागायचा. सगळे त्याला भिकारडा, चोर, उचल्या काय वाटेल ते म्हणायचे. पण तोही ते सगळं हसण्यावरी उडवून लावायचा. त्याला आणखी एक सवय होती.
रात्री सगळे झोपले की तो लघवीच्या निमित्ताने उठायचा आणि इतरांच्या खिशातले 10-5 रुपये हलकेच काढून घ्यायचा. त्याची ती चोरी किरकोळ स्वरूपाची असल्यानं कोणाच्या लक्षात यायची नाही. अशोकने इंग्रजी घेतलं. बदलत्या काळात स्पर्धेला तोंड द्यायचं असेल तर इंग्रजीला पर्याय नाही असं त्याचं मत होतं. अरविंदने मात्र मराठी साहित्याची भलतीच आवड म्हणून मराठी हा विषय निवडला. मराठी विषय घेतला तर आपली वाचनाची आवड भरपूर भागवता येईल असंच त्याला वाटलं. निशिकांतने अर्थशास्त्र घेतलं. बँकेत कारकुनाची का होईना नोकरी मिळवायची असेल तर अर्थशास्त्रच घेतलं पाहिजे असं त्याचं म्हणणं होतं. BA होऊन जिथे पेपर टाकायची वेळ आली तिथं MA होऊन तरी काय दिवे लागणार होते हा प्रश्न होताच. परंतु पुढे शिकत राहिल्याशिवाय दुसरा पर्यायही नव्हता. भविष्याचा विचार केला तर डोळ्यांपुढे अंधारच दिसत होता. परंतु काहीही होवो, चालत तर राहावंच लागणार होतं. MA नंतर B.Ed केलं तर कुठंतरी हायस्कूल शिक्षकाची का होईना नोकरी मिळण्याची आशा होती. म्हणजे आणखी निदान 3 वर्ष तरी कष्ट उपसावेच लागणार होते. MAला चांगले मार्क मिळाले तर प्राध्यापक होण्याचीही संधी मिळू शकली असती. पण ते इतकं सोपं का होतं? नुसत्या हुशारीला विचारतो कोण? त्यासाठी लागणारा वशिला आपल्याकडे आहेच कुठं? कधीकधी वाटायचं काय वाट्टेल ते होऊ दे,कितीही कष्ट उपसावे लागले तरी लागू दे, होईन तर प्राध्यापकच होईन. मास्तरकी किंवा कारकुनकी करण्यासाठी हा अरविंद जन्माला आलेला नाही. भाऊंनीही तेच स्वप्न पाहिलं आहे. पण स्वप्न पाहिली म्हणून ती खरी का होतात? उभारी घेतलेलं मन क्षणात दोलायमान व्हायचं. निराशेच्या गर्तेत हेलकावे खात राहायचं. वाटायचं वशिल्याच्या जातीपातीच्या या जगात आपल्याला कुठंच थारा नाही, कोणीही आपलं नाही. आपल्याला किमान मास्तरकी मिळाली तरी खूप आहे. तीही नाही मिळाली तर जुनी पुराणी रिक्षा घेऊ, निदान त्या धंद्याला तरी मरण नाही. पहाटे 4 वाजता उठून प्रातःविधी, आरती, स्वयंपाक, जेवण एवढं सगळं उरकून 6च्या ठोक्याला गुलमंडीवर पेपर स्टॉलवर हजर व्हावं लागायचं. 11 वाजेपर्यंत पेपर टाकणं संपवून तसंच धापा टाकत डिपार्टमेंट गाठायचं, म्हणजे भलती दमछाक व्हायची. पण त्याला इलाज नव्हता. सगळे तास संपल्यावर तरी विश्रांती कुठली? तास संपल्या संपल्या तशीच लायब्ररी गाठायची आणि वाचत बसायचं ते संध्याकाळी 6पर्यंत. 6 वाजता लायब्ररी बंद व्हायची म्हणून उठावंच लागायचं. तो लायब्ररीतून बाहेर पडायचा तेव्हा अक्षरशः कुत्र्यासारखी भूक लागलेली असायची. आता केव्हा एकदा खोलीवर जातो आणि 4 घास पोटात ढकलतो असं होऊन गेलेलं असे. खोलीवर पोचताच आधी बादलीवर पाणी आणून तो भाकरी बडवायला घ्यायचा. सकाळी कसं बसं वचावचा खाल्लेलं असल्यानं आता निदान शांततेत जेवावं असं वाटायचं, पण पोटात पेटलेल्या भुकेला तेवढा धीर कुठला? तव्यावरची भाकर केव्हा एकदा पोटात जाईल असं होऊन जायचं.
पण भाकरीवर घालायला निदान पिठल्याचं तिखट जाळ पाणी तरी पाहिजेच. भाकर खाली उतरली की त्याच तव्यावर तो पिठल्याचं आधण टाकायचा. पिठल्याला उकळी येत नाही तोवर त्याने वाढून घेतलेलं असायचं. अशा रीतीने पोटभर खाऊन झाल्यावर तो पुन्हा वाचत बसायचा. दिवसभर एवढी हमाली झाल्यावर रात्री झोप अशी झडप घालायची की पहाटे 4 वाजता पुजाऱ्याने केलेल्या घंटानादाने जाग यायची. रोज हीच एक धावपळ सुरू असली तरी तिच्यातही एक समाधान होतं. कसं का होईना आपण शिकू शकतो, तेही विद्यापीठात शिकत आहोत, हे पाहून मनाला खूपच दिलासा मिळत होता. हे कष्ट वाया जाणार नाहीत, MA झाल्यावर काही ना काही मिळेलच असं वाटत होतं. एवढ्याशा टिचभर खेड्यातून आपण एवढ्या मोठ्या शहरात आलो, विद्यापीठात प्रवेश घेतला, ही काही छोटी गोष्ट नाही. अनेकांना तर एवढंही मिळत नाही. भाग 45. या शहराचा ऐतिहासिक चेहरा अरविंदला नेहमीच मोहवीत आला होता. याच परिसरात देवगिरीला यादव राजवट नांदली. त्याच काळात चक्रधरांनी महानुभाव पंथाचा प्रसार करीत आपल्या अनुयायांना महाराष्ट्री असीजे हा संदेश दिला. याच परिसरात संत ज्ञानेश्वरांनी माझा मराठीची बोलू कवतिके परी अमृतातेही पैजा जिंके असे खुले आव्हान देऊन मराठी संत साहित्याची पायाभरणी केली. कलाकवी नरेंद्र, संतकवी एकनाथ यांची अमृतवाणी येथेच बहरली. साहित्यकलेसोबतच इतरही कलांचा वैभवशाली वारसा या भूमीला लाभला आहे. जगप्रसिद्ध वेरूळ आणि अजिंठा ही लेणी याच परिसरात आहेत. जगप्रसिद्ध ताजमहालाची आठवण करून देणारा मुघलकालीन वास्तुकलेचा आविष्कार म्हणावा असा बीबी का मकबरा इथं दिमाखात उभा आहे. ऐतिहासिक काळापासून सुरू असलेली पानचक्की अजूनही तशीच सुरू आहे. अजूनही ठिकठिकाणी अस्तित्वात असलेली जीर्ण शीर्ण बुरुजांवर आणि शहराच्या सीमांवर उभ्या असलेल्या अनेक बुलंद अशा दरवाजांवर तो इतिहास जणू कोरून ठेवला गेला आहे. समोर नुसती नजर फेकली तरी डोंगरात लपलेली औरंगाबादची लेणी मनाला साद घालून जातात. इथल्या मातीवर, दगडाखडकांवर शिवाजी महाराजांच्या घोड्याच्या टापा उमटल्या असतील. याच आसमंतात संताजी धनाजी यांच्या गगनभेदी युद्धगर्जना घुमल्या असतील. दिल्लीच्या तख्तावर 50 वर्ष राज्य करून शेवटी मराठी राज्य नेस्तनाबूत करायला आलेल्या आलमगीर औरंगजेबाला या मातीतच देह ठेवावा लागला. शिवरायांनी स्थापन केलेलं स्वराज्य नेस्तनाबूत करायचं त्याचं ते स्वप्न शेवटपर्यंत स्वप्नच राहिलं. त्या रोमहर्षक इतिहासाची साक्ष देणारी त्याची कबर याच परिसरात आहे.
अशा एक ना दोन कितीतरी गोष्टी त्याला आठवू लागत आणि अशा ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या शहरात आपण शिकतो आहोत, शिकून पुढे जाणार आहोत याचा अभिमान वाटे. वर्गात तरी काय, एक एक नमुनेच होते. 12 गावाहून आलेली 12 प्रकारची मुलं त्याच्या वर्गात होती. मराठवाड्यात इतरत्र कुठं विद्यापीठ नसल्याने पोस्ट ग्रॅज्युएट व्हायचं तर त्यांना औरंगाबादला आल्याशिवाय पर्यायच नव्हता. त्यातल्या त्या ज्यांची परिस्थिती बरी होती ते पैसे भरून विद्यापीठाच्या हॉस्टेलमध्ये राहत होते. ज्यांचा पैसे भरूनही नंबर लागत नव्हता ते गावात खोल्या करून राहायचे. खानावळींमध्ये जेवायचे, नाहीतर जमेल तसं हातानेच करून खायचे. बीडहून आलेला किरण कुलकर्णी फार हुशार नव्हता, पण त्याचं अक्षर फार सुरेख होतं. लातूरचा श्रीधर खामकर हाही तसा फार हुशार नव्हता, परंतु वाचन चांगलं असल्याने बहुश्रुत वाटायचा. शिवाय त्याला व्याख्यानं ऐकायची आणि द्यायचीही आवड होती. गावात एखादं प्रसिद्ध वक्त्याचं भाषण आहे आणि श्रीधर तिथं हजर नाही असं व्हायचंच नाही. उदगीरहून आलेल्या सरवदेला नाटकाचं भलतंच वेड. तो नाट्यवेडाच होता असं म्हटलं तरी चालेल. MA मराठीसोबत त्याने नाट्यशास्त्र विभागातही प्रवेश घेतला होता. आंबेजोगाईहून आलेल्या वाघमारेला सगळे दिवाना म्हणत. तो राहायचाही तसाच. सतत कल्पनेच्या जगात वावरत असलेला वाघमारे कायम पोरींच्या मागावर असायचा. सिनेमाशिवाय तो बोलायचाच नाही. प्रत्येक मुलीत तो कुठली ना कुठली हिरोईन शोधत असायचा आणि तिच्यासाठी पागल व्हायचा. त्यांचं सारखं आज हा सिनेमा पाहिला, उद्या तो पाहणार आहे, हेच चाललेलं असायचं. अरविंदने एकदा सहज म्हणून त्याला काय चाललंय म्हणून विचारलं तर म्हणाला, सगळे पिक्चर पाहून झाले, फक्त अनहोनी राहिलाय. गुलाबी डोळ्यांच्या एका विद्यार्थ्याचं आडनाव चिपलकट्टी असं होतं, पण त्याला सगळे चिकटपट्टीच म्हणायचे. तोही बिचारा इतका शांत आणि सोज्वळ होता की त्याला कशाचाच म्हणून राग यायचा नाही. त्याचे गालही एखाद्या मुलीसारखे गोबरे गोबरे आणि मऊ मऊ होते. येता जाता मुलं त्याच्या गालावरून हात फिरवत, हळूच गालगुच्चे घेत, पण त्याचाही त्याला राग यायचा नाही. एका पोराचं नाव नेटके असं होतं. त्याच्या पाठीमागे त्याला सगळे नकटे म्हणत. एकाचं आडनाव लेंभे असं होतं, पण त्यालाही कोणी लेंभे म्हणत नसे. सगळे त्याला अबे लंबे म्हणूनच हाक मारत. वर्गात शेवाळे नावाचा एक थोराड विद्यार्थी होता. सगळे त्याला शेवाळे गुरुजी म्हणायचे. तो विवाहित होता आणि या वयातच एका मुलाचा बापही झालेला होता. तो शिक्षकाची पार्ट टाईम नोकरी करायचा आणि शिकवता शिकवता इकडेही शिकायचा. तो रोज जवळच असलेल्या वाळूजहून सायकलने यायचा. घरात बऱ्यापैकी जमीन जुमला असल्याने त्याला नोकरीची गरज नव्हती, पण शिकायची आवड म्हणून तो नोकरी करायचा.
कन्नडचा वेडू काळे हाही हजार उद्योग करायचा. कुठं हिशेब तपासनीस म्हणून काम कर तर कुठं कारकून म्हणून खरडेघाशी कर असं त्याचं चाललेलं असायचं. त्याला अशी कामंही कुठून मिळत ते त्यालाच माहीत. शिवाय एवढं करून तो अभ्यासही चांगला करायचा. शेवाळे गुरुजींची आणि त्याची खास दोस्ती होती. हळूहळू त्यांनी अरविंदलाही त्यांच्या ग्रुपमध्ये ओढून घेतलं. BA पर्यंत नागसेन महाविद्यालयात शिकून विद्यापीठात आलेला सिद्धार्थ कांबळे आंबेडकरवादी विचारांनी इतका भारावला होता की तो सतत त्याविषयीच बोलायचा. विद्यापीठ नामांतराची मागणी जोर धरू लागल्यापासून तो अधिकच पेटला होता. त्याचं सारखं आज मोर्चा, उद्या उपोषण, तेरवा सभा हेच चाललेलं असायचं. राहुल खांडेकर ही एक वल्लीच होती. तो कायम काहीतरी गुणगुणतच असायचा. तो लोकप्रिय चित्रपटगीतांच्या चालीवर भीमगीतं रचायचा आणि वाचून दाखवता दाखवता गाऊनही दाखवायचा. कोणी नाव विचारलंच तर कवी राहुल खांडेकर अशी आढ्यताखोर ओळख करून द्यायचा. नाजूक परीसारखी दिसणारी प्राजक्ता खटावकर फार हुशार मुलगी होती. पण हुशार होती म्हणूनच की काय गर्विष्ठ होती. ती मुलांशीच काय पण मुलींशी सुद्धा बोलायची नाही. वर्गात उत्तर देताना तोंड उघडायची तेवढंच. ती वर्गात पहिलीच राहणार हे आत्तापासूनच दिसत होतं. अनघा बिडवे नावाची एक नकट्या नाकाची पोरगी उगीचच बडबड करताना दिसायची. ती मुळीच हुशार नव्हती, पण आपण फार हुशार आहोत, त्यापेक्षा सुंदर आहोत असा तिचा गैरसमज होता. सरवद्याने आत्तापासूनच तिच्यावर लाईन मारायला सुरुवात केली होती. धारूरकर, खोत आणि निलेगावकर या तिघी कायम एकत्रच दिसत. वर्गातही त्या कायम शेवटच्या बाकावर बसत. त्यांना आत्तापासूनच सर्वांनी तीन देविया हे नाव बहाल करून टाकलं होतं. कोमल काकडे ही आणखी एक मुलगी त्यांच्यासोबत असायची, पण अनेकदा त्यांच्यासोबत असूनही ती एकटी एकटीच वाटायची. तिच्या सावळ्या चेहऱ्यावर कायम एकटेपणाची उदास छाया पसरलेली दिसायची. वर्गात ती कधी बोलताना दिसलीच नाही. क्वचित कधी मुलींशी बोलत असेल तेवढीच. बिडवे देखणी नसली तरी अंगभूत आगाऊपणामुळे स्मार्ट वाटायची. परंतु तीन देवियामधली निलेगावकर मात्र खरोखरच फार देखणी होती. लावण्य म्हणजे काय ते निलेगावकरकडे पाहून कोणीही सांगितलं असतं. एकदा पाहिलं तर पुन्हा पाहावं, पाहतच राहावं असं रूप तिला लाभलेलं होतं. किंबहुना सगळ्या मुलींमध्ये तीच एकटी उठून दिसायची. तिच्या गोऱ्यापान नितळकांतीवर हिरव्या रेषा स्पष्ट दिसत. वाघमारे तिच्यासाठी कधीच पागल झाला होता, परंतु निलेगावकरला त्याची दाद दखलही नव्हती. घोलकर हा एक गुंड प्रवृत्तीचा विद्यार्थी होता. वर्गातल्या प्रत्येक विद्यार्थ्याने आपलंच ऐकलं पाहिजे असा त्याचा आग्रह असायचा. मी वर्गप्रतिनिधींच्या निवडणुकीसाठी उभा राहणार आहे आणि सर्वांनी मला निवडून दिलं पाहिजे अशी तंबीवजा विनंती किंवा विनंतीवजा तंबी त्याने सुरुवातीलाच देऊन टाकली होती. तेव्हापासून तो वर्गप्रतिनिधी झाल्याच्या थाटातच फिरत होता.
चहा बिहा पाजून 4-2 समर्थक टाळकीही त्यांनी तयार केली होती. परंतु त्यांचं ते वागणं कोणालाच पटत नव्हतं. उलट तशा वागण्यातून त्याने स्वतःच्या पायावर धोंडाच मारून घेतला. घोलकरचा तो आगाऊपणा पाहून शेवाळे गुरुजी फारच संतापले. कसा तो साला घोलकर निवडून येतो तेच पाहतो म्हणाले. मुळात अरविंदनेच वर्ग प्रतिनिधी व्हावं असं त्यांचं मत होतं. खटावकरसारख्या गर्विष्ठ पोरीचा नक्षा उतरवू शकेल असा वर्गात फक्त तोच एक आहे हे त्यांनी कधीच ओळखलं होतं. एक दोनदा त्याने खटावकरला तोंडघशी पाडणारी उत्तरे दिली होती. तेव्हापासून तर ते अरविंदवर फारच खुश होते. गुरुजी म्हणाले, अरव्या, तूच आमचा वर्ग प्रतिनिधी, तुलाच आम्ही निवडून देणार. तू कवडीसुद्धा खर्च करू नको, सगळा खर्च माझा. वेडूनेही गुरुजींचं मत तसंच उचलून धरलं. परंतु अरविंदला ती कटकटच नको होती. झालंही तसंच. सुंठी वाचून तो खोकला गेला. झालं असं, पैठणकर या नावाचा एक विद्यार्थी त्यासाठी इच्छुक होता. अरविंदचं नाव पुढं येत असल्याचं पाहून तो स्वतःहून अरविंदला भेटला. यावर्षी मला संधी द्या, पुढच्या वर्षी तुम्हाला संधी देऊ म्हणाला. त्याचा तो नम्र ॲप्रोच अरविंदला फारच आवडला. पुढच्या वर्षीची पुढच्या वर्षी पाहता येईल, या वर्षाची पीडा टळत होती हेच महत्त्वाचं होतं. त्याला सोबत घेऊन अरविंदने तडक गुरुजींना गाठलं आणि हाच उमेदवार सर्वार्थानं योग्य असल्याचं त्यांना पटवून दिलं. शिवाय चांगला अभ्यास करून खटावकरचं नाक कापायचं असेल तर या भानगडीत पडून चालणार नाही हेही सांगितलं. गुरुजींनी सगळं ऐकून घेतलं खरं, पण त्यांना ते पटलं की नाही ते मात्र समजलं नाही. कारण ते म्हणाले, हट, तू अशी काहीतरी आयडिया हुडकून काढणार हे मला माहीतच होतं. झालं, चुरशीने मतदान होऊन पैठणकर निवडून आला. घोलकर चांगलाच तोंडघशी पडला, पण साल्याने तेव्हापासून डूक धरला तो कायमचा. पैठणकरला सोडून देऊन त्याने अरविंदशीच पंगा घेतला. येता जाता तो कुत्सित टोमणे मारायचा. वर्गातही सरांसमोर मुद्दाम वाद उपस्थित होईल असं बोलायचा, पण त्यातून आपलं अज्ञानच उघडं होते हे त्याला कळायचंही नाही. एकदा व्याख्यानासाठी आलेल्या वक्त्याला त्याने भलताच प्रश्न टाकला. म्हणाला, दलित साहित्य आणि ललित साहित्य यात भेद काय आणि असल्यास तो कोणता? प्रश्न विचारून होताच काय पण तीर मारला अशा आविर्भावात तो इकडे तिकडे पाहू लागला. सगळे दात ओठ दाबत कुत्सित हसत होते. बिचारा तो वक्ता काहीच बोलला नाही. मनातल्या मनात विभागाची लायकी काढून त्याने प्रस्थान ठेवलं. पैठणकरला मतं देणाऱ्या मुलींनाही तो असाच त्रास द्यायचा. फळ्यावर त्यांच्याविषयी काही बाई अचकट विचकट लिहून ठेवायचा. एके दिवशी तसलं काही लिहिताना मुलींनीच त्याला पकडला आणि असा झापला की त्यानंतर तो प्रकारच बंद झाला. पण कुत्र्याचं शेपूट सरळ झालंच नाही. या ना त्या निमित्ताने ते वळवळतच राहिलं.
सरवद्याने एव्हाना वर्गातल्या दोन चिकण्या पोरींना नाटकाचं वेड लावलं होतं. बिडवेशी तर त्याने चांगलंच सूत जमवलं होतं. व्हायचं ते झालं. हळूहळू सर्वत्र सरवदे बिडवे प्रेम प्रकरणाची चर्चा रंगू लागली. सरवद्याचं ठीकच होतं, पण बिडवेला त्याच्यात एवढं काय दिसलं कोणास ठाऊक. एकदा तर गंमतच झाली. हजेरी घेताना सरांनी सरवद्याचं नाव उच्चारलं तर बिडवेच येस सर म्हणाली. वर्गात एवढा हास्यस्फोट झाला की सरसुद्धा गोंधळून गेले. झाला प्रकार लक्षात आल्यावर त्यांनाही हसू आवरलं नाही. बिडवे तर एवढी खजील झाली की एकदा खाली केलेलं तोंड तिने पुन्हा वरच केलं नाही. सरवद्या वर्गात कमी आणि वर्गाबाहेरच जास्त असायचा. म्हटलं तर तो सगळीकडे असायचा किंवा म्हटलं तर कुठंच नसायचा. आपल्याविषयी इतर मुलं काय म्हणतात हे जाणून घ्यायची त्याला फार उत्सुकता असायची. मुलींशी जवळीक साधतो म्हणून इतर विद्यार्थी आपल्याविषयी वाईटच बोलत असतील असंच त्याला वाटायचं. कोणाशीही बोलताना तो संशयी नजरेनंच पाहायचा. वर्गात कधीच नियमित बसत नसल्यानं त्याला नोट्स आणि पुस्तकाबिस्तकांसाठी इतरांवरच अवलंबून राहावं लागायचं. कोणा दोघा मित्रांचं बरंच चाललं आहे हेही त्याला मुळीच पाहवत नसे. एकेकाला गाठून त्यांच्या मनात तो एकमेकांविषयी नाही नाही ते सांगायचा. त्याचा तो स्वभाव हळूहळू सर्वांच्याच लक्षात आला. त्यामुळे झालं असं, त्याच्यावर कोणीही विश्वास ठेवेनासं झालं. एवढंच नाही तर सर्वजण तो जे सांगेल ते ऐकून घ्यायचे आणि नंतर ते सगळं एकमेकांना सांगायचे. त्याच्या या स्वभावामुळे त्याला कोणी मित्रच उरला नाही. असला हा सरवदे म्हणजे एक पात्रच होता.